आज मुलांसाठी बनवले मस्त असे हेल्दी लाडू. तर त्यासाठी मी इथं खारीक घेतली होती. तर खारीक छान अशी निवडून घेतली आणि हा जो माझ्याकडे दगड आहे तर कापडामध्ये घालून दगडाने फोडून त्यामधल्या मी बिया साईडला काढत होते. खारकेची टोकं आणि बिया साईडला काढून घेतल्या. छान अशी खारीक निवडून घेतली आणि एका ताटामध्ये काढून घेतली. बदाम घेतले, आपल्याला हवे तितके बदाम घ्यायचे आणि इथं शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मी एक वाटी घेतले होते. बदाम आणि खारीक काय मोजून नाही घेतले. पसारा बाकीचा आवरून ठेवला आणि शेंगदाणे पहिले तर निवडून घेतले, कारण खडा असण्याची शक्यता असते. छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतले, एका ताटामध्ये काढून घेतले. नंतर मग शेंगदाणे कोरडेच भाजून घ्यायचे. नंतर मग तुपावरती बदाम भाजून घेतले. छान असे तूप टाकून थोडंसं छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले. लगेच क्रिस्पी होतात, जास्त वेळ लागत नाही. नंतर मग खारीक भाजून घेतली थोड्याशा तुपावरती आणि सगळं मस्त असं एकत्र केलं, थंड होऊ दिलं आणि मग खारकीची पावडर पहिलं तर करून घेतली, कारण खारीक दोनदा बारीक करायला लागते. खारीक एकदा वाटून घेतली, नंतर मग शेंगदाणे आणि जे बदाम होते तर त्याची पावडर करून घेतली आणि ही खारकीची पावडर परत एकदा मिक्सरमध्ये ग्राइंड केली आणि छान असं मिक्स करून घेतलं आणि गूळ थोडासा वितळायला ठेवला. थोडासा गूळ होता वरून, गुळाचे क्यूब होते तर ते पण घातले आणि छान असं वितळायला ठेवलं. त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं वितळण्यासाठी. पाणी घालायचं नाही, पाण्यामुळे लाडू लगेच खराब होतात. तुपाची एक चमचाभर तूप घालायचं आणि छान असं वितळलं की मग त्यामध्ये बारीक केलेली पावडर घालायची आणि छान असं मिक्स करून मी थोडा वेळ झाकून ठेवलं आणि मग थोड्या वेळाने मी उघडून बघितलं तर छान असं गूळ होता तर तो त्यामध्ये मुरलेला होता. गुळाचा जास्त वेळ पाक नाही होऊ द्यायचा, त्याने लाडू कडक होतील. असा फक्त वितळवून घ्यायचा गूळ. तर ते जे मिक्स केलेले होतं तर त्याचं छान असे मी लाडू बांधायचं माझं इथं चालू होतं. छोटे छोटे असे मध्यम आकाराचे लाडू बनवून घेतले मी इथं मुलांसाठी. तर हे ना खूप जास्त हेल्दी लाडू आहेत. असं तर मुलांना दुसरे कोणते लाडू खायला नकोच वाटतं. शौर्यला मी खारकेचे लाडू करते बघून तो म्हणत होता खारीक खोबऱ्याचे करते का काय मग मी चिकट करू नको. गेल्या वेळेस डिंक घातलेलं ना तर त्याला ते आवडले नव्हते, पण ह्या वेळेस हे शेंगदाण्याचे असल्यामुळे खूप जास्त आवडले. मिश्रण होते तेवढ्याचे लाडू बनवून घेतले. अजून थोडीशी पावडर उरली होती तर त्याला परत एकदा गूळ थोडासा वितळवून घेतला आणि वितळवलेल्या गुळामध्ये परत राहिलेली पावडर घातली आणि छान असे त्याचे पण लाडू बनवून घेतले. मुलांना शेंगदाण्याचे लाडू खूप आवडतात आणि हे असे खारीक बदाम घातलेले तर खूप जास्त हेल्दी आहेत लाडू. नंतर मग मी गरम गरम बांधले होते तर थोड्या वेळासाठी ताटामध्ये ठेवले होते थंड व्हायला आणि मग नंतर छान असे डब्यात भरून ठेवले आणि मुलांना दोघांना पण दिले होते टेस्ट करायला, तर दोघांनाही खूप जास्त आवडले होते. तर इतके झाले होते लाडू, भरपूर झालेले तसे तर दोघांना पण खूप आवडले होते. दोघांना थोडं थोडं टेस्ट करायला दिलं तर खूप आवडले. शौर्य पण म्हणत होता खूप छान झालेत आणि स्वराजला पण आवडले होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल
तर सबस्क्राईब करा. Bye bye.